सर, काय नाव आपलं आणि काय सांगाल, एकूणच धोकादायक इमारतीच्या प्रश्नावर आपण निवेदनं देखील सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाला दिलेली आहेत. काय एकूणच आपली मागणी आहे आणि काय परिस्थिती आहे इमारतींची दोन्ही?
माझं नाव संजय सावंत, मी इथे सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतो. ह्या धोकादायक सिव्हिल हॉस्पिटलची जी इमारत आहे ह्याच्यासाठी मी 2014पासून फॉलोअप करतो आहे. कारण 2014पासूनच ही बिल्डिंग थोडी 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 अशी स्लॅब पडणं, लहान मुलांच्या वॉर्डमध्ये सिमेंटचे तुकडे पडणं, लहान लहान जीवांचा धोका असणं, हे 14पासून मी मागणी करतो आहे की ही या इमारतीच्या दुरुस्तीवर काम करू नका, इथे नवीन इमारत बांधा, जेणेकरून शासनाचे हे जे तुम्ही कोट्यावधी पैसे दुरुस्तीमध्ये जातात ते वाचतील. आता परिस्थिती अशी झाली आहे की ही इमारत आणि ही समोरची जिल्हा परिषदेची इमारत, ह्या दोन्ही इमारती नगरपालिकेने अधिकृतरित्या अति धोकादायक म्हणून जाहीर केल्या आहेत. आता मला सांगा, अति धोकादायक इमारतीमध्ये हजारो लोकांची वर्दळ आहे, रुग्ण आहेत, डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, वॉर्डबॉय आहेत, रुग्णांचे नातेवाईक गोरगरीब आदिवासी लोक आहेत. हां, या दुर्दैवाने समजा काही घटना झाली तर शासन नंतर त्या जीवित म्हणजे मैतांच्या मागे कोट्यावधीची 50 काही 100 कोटीची पण नुकसान भरपाई देईल, पण ते जीव जातील ना, जीव जातील त्याला जबाबदार कोण? त्याच्या आधीच जर ते हे 50-100 कोटी रुपये जर काही शासनाने दिले तर ही इमारत बांधून होईल. आणि आणखी आत्ता तुम्हाला सांगतो, पावसाळा सुरू आहे, आतमध्ये एवढे पेशंट आहेत, या पेशंटना सुरक्षित स्थळी हलवावं अशी मागणी मी केली आहे की जेणेकरून जीवितहानी होऊ नये.
एकूणच जिल्हा परिषदची इमारत देखील धोकादायक आहे, काय सांगाल?
हा जिल्हा परिषद इमारत तत्कालीन जे CEO होते त्यांनी ती धोकादायक असल्याचं स्ट्रक्चर ऑडिट त्यांना प्राप्त झाल्यावर त्यांनी ती खाली केली आणि ते कुंटेबागेत ती शिफ्ट केली कार्यालय. पण कार्यालय शिफ्ट केली तरी तुम्ही अजून बघू शकता त्याच्यामध्ये सगळा रेकॉर्ड इथेच आहे आणि रेकॉर्ड असल्यामुळे लोकांची ते वर्दळ असते, सगळे अधिकारी वर्ग वगैरे ऑडिट वगैरे. मी ते एकदा गेलो तेव्हा ऑडिट चालू होतं काही समाज कल्याण विभागाचं. आता ही धोकादायक इमारत अति धोकादायक, त्यात ऑडिट चालू आहे, जर ती पडली तर ते सगळे कर्मचाऱ्यांच्या जीविताला धोका होईल की नाही? तर ते त्या बाबतीत त्या सीओनी पण हे लक्ष दिलं पाहिजे की जे रेकॉर्ड आहे ते सुरक्षित ठिकाणी दुसरीकडे हलवा ना. रेकॉर्ड म्हणजे काय कागदपत्रच आहेत ना, माणसं हलवलीत तर रेकॉर्ड हलवायला काय जातं तुम्हाला?
आता धोका आहे सध्या.
सध्या धोका आहे, जाहीर केलं वर्तमानपत्रामध्ये जाहीर केले नगरपालिकेने, म्हणजे 31 इमारती जाहीर केल्या धोकादायक, त्यातल्या ह्या 2 सरकारी इमारती अति धोकादायक, आणि जर या पडल्या तर स्थानिक संस्था म्हणून नगरपालिका जबाबदार असणार नाही असं स्पष्ट नगरपालिकेने म्हटले. मग जबाबदारी घेणार कोण?
शासनाचीच जबाबदारी येणार ना शेवटी.
सरकारला आपलं काय आव्हान आहे?
सरकारला एवढंच आव्हान आहे, नंतर मयत काही दुर्दैवाने काही घटना होऊन नंतर 50-100 कोटी सहानुभूती मिळवण्यासाठी वाटण्यापेक्षा ते जीव वाचवण्याचा प्रयत्न करा आणि ही इमारत नवीन लवकर, दोन्ही इमारती लवकरात लवकर नवीन बांधा.